नमस्कार, जय महाकाली. आज नऊ एप्रिल मंगळवारचा दिवस आहे. चैत्र महिन्यातील आज प्रतिपदेचा दिवस. आदिमाया शक्तीचे घटस्थापना आज होत असते. चैत्र नवरात्राला आज प्रारंभ होतो. तर या चैत्र नवरात्रानिमित्त आपण आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र फाउंडेशन वारजे माळवाडी येथील जी जगदंबा कालीमातेची जी स्थापित मूर्ती आहे तिची आपण घटस्थापना केली आहे. अश्विन महिन्यामध्ये जी घटस्थापना होते ते मंदिरातील तुळजाभवानी काळूबाईसाठी असते. तर आजचं हे चैत्र नवरात्राचे हे नऊ दिवसाची घटस्थापना, कालीमातेची घटस्थापना आपण आपल्या मंदिरात करत असतो. तर आज पहिलाच दिवस आहे. जगदंबेला आपण कलकत्त्यात होतात त्या पद्धतीने आदिमाया शक्तीला साज शृंगार केलाय, त्या पद्धतीने स्वरूप देण्याचा प्रयत्न केलाय. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कशा पद्धतीने आईसाहेबांचा साज शृंगार केलाय आणि कशा पद्धतीने आईसाहेबांची आरती होते याचा तुम्हाला घर बसल्या लाभ घेता येईल. जर तुम्ही पुण्यात किंवा पुणे जिल्ह्यात जवळपास कुठे राहत असाल तर वारजे माळवाडी येथे आपल्या कालीमातेच्या मंदिरात, दक्षिणेश्वरी कालीच्या मंदिराला भेट देऊन आदिमाया शक्तीचं तुम्ही दर्शन करू शकता. नवरात्रानिमित्त जर तुम्हाला कोणाला दर्शन करायचं असेल किंवा आई आईसाहेबांच्या आरतीचा लाभ घ्यायचा असेल तर सकाळी नऊ वाजता व सायंकाळी सात वाजता देवीची आरती होते. तर सर्वांनी आरतीचा लाभ घ्या. आपण देवीचं स्वरूप पाहूयात, कशा पद्धतीने पूजा केली आहे. ज्याप्रमाणे कलकत्त्यात आदिमाया शक्तीला साज शृंगार केला जातो तशा पद्धतीने साडी घालण्याचा, तशा पद्धतीने साज शृंगार करण्याचा आपण प्रयत्न केलाय. मनमोहक असं जगदंबेचं हे स्वरूप, मनाला भारावून टाकणारं स्वरूप तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहा.
विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारे, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी माता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काय, काही विवाद करता पडलो प्रवाही. घेतो भक्ताला घेते तू दासाला घे पावसी नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, भारती ओ बाळू बाबाजी ओ बाळू गौरा. जय देव जय देव जय देवी सारा, अर्धांगी कामाची कोकणाचा वारा, देव जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, भारती ओ बाळू बाबाजी ओ बाळू गौरा. जय देव जय देव.
पाषाण केले नीळकंठा नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू भावारती उवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. रागा परमरी सुंदर मरणारी पंचावर मनमोहन पंचमुद्राधारी कोटीचे वाचे उच्चारी प्रकृती राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. काळे त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे.